सोलापूर महापालिकेच्या वतीने नेमण्यात आलेल्या प्रगणकाने नेमले खाजगी कर्मचारी. महापालिका कर्मचारी असलेल्या अनिल खरटमल यांनी स्वतःची नेमणूक असताना खाजगी दोन लोकांना सर्वे करण्यासाठी नेमल्याचा धक्कादायक प्रकार समोर. सकल मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक अनंत जाधव यांनी उघड केला प्रकार. मराठा समन्वयक अनंत जाधव आणि वादग्रस्त मनपा कर्मचारी खरटमल यांच्यातील फोनवर झालेला संवाद आला समोर.
सर नमस्कार.
नमस्कार. काय तुमचं नाव?
अनिल खरटमल सर.
कुठं आहे नेमणूक आपली?
नेमणूक मंडईला सर.
मंडईला आहे.
सर ऐका सर माझं, मी ते फक्त काय झालं माहिती आहे का, आम्हाला शुगर बीपी आहे आणि माझं ऍक्सिडेंट बी झालेला आहे, त्यामुळे मी त्या गेट जवळ बसतो सर.
हम्म. हम्म. हम्म.
आणि मी ते आमच्या एका भाच्यालाच लावलंय.
कोण कांबळे शेख?
कांबळे.
बर.
काय कांबळेला लावलोय, मी तिथंच असतोय. त्यांनी ओके झालं म्हणून निघाला म्हण, फक्त ते 120 ओके झालं म्हणलं तर त्यांचा पूर्ण झाला सर डाटा.
अनिल माझ्याकडे तिथल्या 7 लोकांच्या घरचे आलेले फोनचं रेकॉर्डिंग आहे. त्यांनी काय भाषेत बोललाय, किती लोक काय काय प्रश्न विचारलाय, मला सगळं माहिती आहे. तुम्हाला तुमचं ते कोण कांबळे आणि शेख, तुमचं काम काय होतं?
कोण?
तुम्ही आजारी आहे, बीपी आहे, शुगर आहे किंवा ऍक्सिडेंट झालाय, तुम्ही ऐक ऐक हा, माझं म्हणणं काय, आपलं जे बाबा कळवा जवा माझ्यात काम होत आहे, दुसरं कोण नेमणूक होईल की.
सर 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 दिलं सर जीआयडीला मी पत्र. सर तुम्हाला जावक नंबर दाखवतो सर मी.
माझं म्हणणं काय आहे, तुमचं हे सगळं खुलासा तुम्ही तुमच्या ऑफिसला करा, माझा काय विषय नाही ते. माझं म्हणणं काय, तुम्हाला काम जमत नाही ना तर तुम्ही जे कळवा तर संपला विषय.
हा
हे माणसं दुसरे खाजगी कशाला नेमा सांगा मला.
खाजगी नाही सर, याच्या पुढे होणार नाही सर.
नाही नाही दादा, कसं आहे, हे आमच्या समाजाचं इतकं विषय ज्वलंत आहे, ह्याच्यामध्ये तो अशा गोष्टी घडणं चुकीचं नाही. लोक जीव द्यायला आमच्या इथं.
हो हो सर. नाही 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 सर, बरोबर आहे.
हां, ठीक आहे.
याबाबत अनिल खरटमल यांनी स्वतः कबुली देत आपली तब्येत खराब असल्याने त्यांना पाठवल्याचे सांगितले. दरम्यान या विरोधात अनंत जाधव यांनी महापालिका आयुक्तांकडे तक्रार करत कारवाईची मागणी केली आहे. राज्य मागासवर्ग आयोगाच्या सूचनेप्रमाणे जिल्ह्यात दिनांक 23 ते 31 जानेवारी 2024 या कालावधीत मराठा समाज आणि खुल्या प्रवर्गाचे घरनिहाय सर्वेक्षण सुरू आहे.
सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने मराठा समाजाला जे मिळणारं आरक्षण आहे त्यासाठी जे सर्वेक्षण चालू आहे, त्या सर्वेक्षणासाठी जे नेमलेले कर्मचारी आहेत त्यातून आज सोलापूर शहरातील धक्कादायक प्रकार आमच्या निदर्शनास आला आहे. सोलापूर शहरातील विमानतळ हत्तुरे वस्ती या भागात अनिल खरटमल नावाच्या कर्मचाऱ्याची नेमणूक असताना त्याने त्या ठिकाणी स्वतः न जाता शेख आणि कांबळे नावाचे 2 इसम नेमले. ते इसम ज्यांना की स्वतः लिहायला वाचायला येत नाही असे ते इसम होते आणि जवळपास 150 प्रश्नांची जी प्रश्नावली आहे असे 150 प्रश्न विचारून कमीत कमी 15 ते 20 मिनिट लागतात एका घराचं सर्वेक्षण व्हायला. पण हे कर्मचारी येऊन फक्त 3 ते 4 प्रश्न विचारत होते आणि ते लगेच त्या घरातून जात होते. त्या भागातील आमच्या कार्यकर्त्यांच्या लक्षात ही गोष्ट आल्यानंतर त्यांनी ही गोष्ट मला सांगितली. मी माननीय आयुक्तांना देखील या ठिकाणी संपर्क करण्याचा प्रयत्न केला, पण आयुक्तांनी काही फोन घेतला नाही. मी माननीय उपायुक्तांना याची माहिती दिली आहे. हा प्रकार अतिशय गंभीर आहे. महाराष्ट्र शासनाचे मुख्यमंत्री हे संवेदनशील आहेत. त्यांनी मराठा समाजाला आरक्षण दिलेलं आहे आणि ते सर्वेक्षण करण्यासाठी युद्धपातळीवर काम चालू आहे. पण सोलापूर महानगरपालिका जर अशा पद्धतीनं कारभार करत असेल, अशा पद्धतीनं सर्वेक्षण करत असेल, तर त्यांच्या सर्वेक्षणावर आमची शंका आहे. त्यामुळं माझी माननीय आयुक्तांना विनंती आहे की आपण झाडीतले शुक्राचार्य होऊ नका. ज्या 450 कर्मचाऱ्यांची आपण नेमणूक केलेली आहे त्या कर्मचाऱ्यांना दिलेले जे मोबाईल आहेत त्या सर्व कर्मचाऱ्यांच्या मोबाईलचे लोकेशन तपासा, जेणेकरून ते कर्मचारी घरोघरी जाऊन सर्वेक्षण करतात का घरात बसून करतात हे देखील पाहणं आता गरजेचं आहे. उद्या आम्ही सोलापूर मराठा क्रांती मोर्चा, सकल मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं आम्ही माननीय आयुक्तांना याबाबत निवेदन देणार आहोत.